तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसांनी चालले हो वाणेवर. आपल्या होड्या रेडी आहेत, तर होड्या काढायला घेतो. बघा, रमेश मामा आहे, पप्पा आहे, वाटून यश येतोय आणि चिराग येतोय.
ते तो पाट.
चला आता होड्या काढून घेऊ.
ही दोघं माणसं आहेत जुना.
रमेश मामा आणि पप्पा चालले पाला उचलायला, आपण चाललोय परत खाली. मंडळी, वाण उचला घेतो, अर्धे वाण आलो. ते मोबाईल जर चला आता दोवा अलग अलग होणार आहे. यश आणि चिराग चालला सरळ पुढे आणि पप्पा येतात वरून, आपण चाललो इथून वाण उचलत. तर कालो पण पडला. पहिला जार आहे, छोटाच आहे. हो, काय मिळते. मंडळी, वाण उचलून झाले, चाललो आता पुढे. बघा मंडळी, वाण उचलून झालंय. पहिला दिवस चालणी राहत आहे.
तुझी गाडी डायरेक्ट फार मार.
रमेश मामा काय बोले?
तुला
आता सुरुवात झाले झाले आमची वाणी तुकेला आहे.
सुरुवात झाली आमची, वाण तू केलं.
आता सकाळच्या मावरा घेऊन जात आहे.
यशने सुरुवात पण केली. काय आणले?
मोरी मिळले.
मोरी भेटली,
सुरुवात झाली ना पण
बोनी केली.
ए बाबा बांधव बाबू.
दोन्ही
तर मंडळी, वाण उचलून झालेला आहे.
हे थोडं प्रसाद होता काय गेला का पुन्हा खाला खपला काय रे
प्रसाद खपला, प्रसाद पाहिजे याला.
कपिला.
तर मंडळी, वाण उचलून झाले, सर्वजण आराम करतायत. रमेश मामा एक नंबर दिसते.
काय
तर मंडळी वाणं उचलून झालेलं आहे. आता दोन तास आराम करणार, कारण की भांग आहे तर पाणी नाही सुकत, स्लो स्लो सुकेल. जार पण एवढा छोटा आहे ना, हात पण पोचणार, जालं पण खाली करायला लागणार नाही. आणि हा पहिला जार आहे तर काय पडेल आपल्याला पण नाही माहीत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वय मासली तर असेल, पण या टायमाला मासली थोडी कमी असते. काय मिळेल ते व्हिडिओमध्ये नंतर समजेनच. तर मंडळी थोडाच पाणी बाकी आहे बघा. रमेश मामा चिराग आहे आपल्याबरोबर. ते वलनामध्ये सर्व वाकट्या लागलेत, लागले झालं का जिवंत वाकट्या.
जिथे
हम्म जिते गलफड हलतो मग प्रेशर लागतं ना. हे पातारी
थांबत थांब थांब.
टर्निंगचा भाग आहे, त्यामुळे मासली इथेच असते. इथे बघा
टोनी
टोनी जिवंत वाकटी, दात बघा समुद्री तलवार.
ही
ए पलाली वाकटी बघ कशी गेली समुद्री तलवार. दात बघा मंडळी.
तोंडाना टका लागेल चावा विजोर.
तर मंडळी आता चिराग उतरलाय ना बघा, आपला टर्निंगचा पा भाग सुकलेला आहे. इथे रमेश मामा आहे आणि इथे चिराग आहे. चाललो आपण खलब्यामध्ये. मंडळी पप्पा उतरलाय बोसको भरायला. पाणी थोडाच आहे, आज थोडं वेगळं मोहर आहे. आपल्याला टोण्या पडले ना, जालं बघ कसं भरले, पूर्ण जालं भरले. बाबा टोण्या हो बाबा, पूर्ण टोणी टोणीने भरलाय वाहन, टोणी मच्छीमारी. मंडळी थोडाच पाणी बाकी आहे आणि आज सर्व टोण्याच पडले. बघूया केवढ्या मिळतात. जालला टोपलेल्या टोण्या आहेत त्या आता काढायला घेतो, दाखवतो केवढ्या भेटतात त्या. टोण्या काढायला घेतो. बोसकून शिरले ना, जसं कलर केले ना आपण घंटा का जेवढा काढतात तेवढा टोपतात परत. आपला वाना एक बोट आहे, त्यामुळे चिवून टोण्या परत बाहेर निघतात.
हे असते मेहनत. एवढ्या दिवसाची मेहनत केली ना बघा, फळ भेटले, टोण्या पडल्या. टोण्या बघा, टोण्या केवढ्या अटकले. पप्पा पहिला वल मारतात. मावरा काय नाही, सर्व टोण्या अटकले ना बस. एवढ्या टोण्या पडल्यात ना, बोलू पण नाही शकत. वीस टक्के टोण्या भेटतील, कारण टोण्या छोट्या होत्या त्या जाल्यातून बाहेर निघतात. काय मोया चिवणी दोन तीन चिवणी बघा, टोनी
हा, काय मध्ये या आपले ते सोनू सोनूचा मुरे.
मोरी बघा, खरबी टोण्या. तर मंडळी आले चिराग आणि रमेश मामा जाऊन त्यांचा टप भरलाय. आता नाही हे टोण्याच पडले. मावरं काय नाही, टोनी वाकटी.
अरे बरं, आता आता लक्ष लाव. हो, अरे बघ.
यो मासा मिळलाय कोणला?
अगरबत्तीचा पकडे ते मासा बोलतो ते. आज चांदी पडले, चांदी दाखव रे चांदी काय.
ते चापड का काठी कसको
बॅकग्राऊंड मध्ये म्युझिक लावायला तर टेन्शनच नाही, कारण की म्युझिक परत लागले. पलटी का पलटी का बाबा. नवीन मस्त
बस.
म्युझिक पण मस्त राहिले बॅकग्राऊंड मध्ये. आहे टाक, आहे टाक, याच्यावर टाक.
आहेत काठी
आमची ते ना रमेशचं लग्नाची म्युझिक लागले. एक दोन तीन
चांदी.
चांदी पडली आज.
चांदी पडली.
थोडं थोडं
दाखव रे शेवरी, दोन डोलेवाली शेवरी,
अंग बघ त्या मग. डोलेवाली शेवरी सगळे डोलेवालेच आले.
ही बघ नवीन शिवरी,
डोलं पुढे वरती दाखव नीट.
ही आपल्या आग्रांची शिवरी.
हा,
हा, हे बघ चिंबोरा,
पुरी.
चिंबोरी भरलेली आहे. हे बघ
चिंबोरे भरलेले पोकं चिंबोर आहे भरलेलं बोलते वजन नसलं लाल पाहिजे चिंबोरे.
पोक्याला काय भरलेल्या चिंबोरी आहे. ते बास्केट घे,
पंचबास्केट.
ते बास्केट पण डायरेक्ट पाणी भरून टाकायचं.
मंडळी रमेश मामांना चिराग चाडला परत मारो बघायला. पण चालू होता खालपे बघा ना मस्त की वाटते वेळ टोण्या पडल्या, चांदी पडली सगळी. सोनं बघाल नाही पप्पा बॉल मारतात मस्त की सगळ्या टोण्या आणि एक मोठी लाल शिंग आली नंतर दिसेन ते. मंडळी शेवरी बघा डोले वरती आहे तिचे. मंडळी वडा बघा एक नंबर वडा आहे. तर मंडळी यश आलाय, यशला बघा आवरा मस्त भेटले. टोण्याच आज पडले, आज टोण्याचा दिवस आहे, सर्व टोण्या पडल्या आज, टोण्या वागत्या.
वागत्या
तर मंडळी मोठी वाव आहे, पहिली वाव या वर्षाची.
वर्षाची साडी आहे मस्त आली. बुटकी भाव आहे पण मोठे
चिखल
बुटकी आहे पण बरे आहे.
बघा मंडळी एक नंबर वाव आहे.
ते काय करता डोले
डोल्यान चिखल उडी जाते वाचली
त्याची नाक आली पण ऐसा
मा डोल्यान चिखलच आहे. पण
दोन्ही जात दिलूंची
शेवरी जात आहे पण पोहताना निवटी सारखी वाटते.
न्यूटी न्यूटी सारखी सेम उडते. अजून एक याच शिवड्या मोठ्या पडल्या, बाकी टोण्या
याच पडले काय एक मोठी लाल शिंग आली.
नाशात मला भेटलं. आपली वडा बघा कसा चाललाय, जिवंत आहे फरफरीत. आणि टोण्या बघा कसे टोपले काढा लागते याचा एक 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 एक.
टोण्याच काढतो तो आम्ही वडी.
दिवस आज विचित्र आहे, कारण की पहिला वाण आहे. पहिल्या वाण काहीतरी नवीन पडायला पाहिजे, नवीन पडलं.
पावसाचा दिवस आहे ना तेव्हा
यंदा आपल्याला कोचे बघायला भेटला नाही, कारण की आपला वाना बाहेर होता थोडा, तुफानी हवा होती.
मला शिवाला होता तो कोच बघायला नाही मिळाला.
सगळं वाना प्रत्येक वाना आपलं शिवायला काढलेला, तर त्यामुळे चालते, असं का नसते. पुढे जाऊन काहीतरी विचित्र वेगळं तरी भेटू शकते आपल्याला. वडा बघा, वडा साईज काढ काय घबरे हा का चिखला चिखला वडा आणि मोठा वडा. आणि या वड्याचा काटा पण विसारी असते, कारण की काय करायला लागते ना तर हात सुजून जाते, पाय सुजून जाते.
मस्त वाडा भेटला म्हणजे.
मंडळी चिराग आणि रमेश मामा आलाय, तर बघूया काय भेटलं रे रमेश मामा. एक टप तर घेतलं यांच्यावरची
एक तर पहिला पाकडलाय.
बघा, भारी मावला टोण्या आज शिंगाली तगडे काय दाखवते बघा तुम्हाला.
मुंगूर
मंगूर मांगूर मासा फुल टाकी वगैरे पुढे बोलला म्हणजे जायला लागेल त्याची पाठी जाऊन दे. सोन्याले राव दाखव रे मस्त थोडं बरं आहे. राव टेस्टी मासा असेल पहिल्या वानासारखा मावरा आहे. बघा शेवऱ्या वाटी डोलेवाला यांचा थोडं जास्त यायला वाटते वाटते शेवऱ्या काय निवट्या. याने बघा कसे कसे प्रकारे टोपलेलं आहे. एक काढता काढता ओव्हर टाइम जाणार आहे. कोण दाखवायला टाइम नाही, पण तोंड तोंड आहे. बाकी बोसकेत गेलं तर वेगळं आहे. शेंगाली बघा बाबा धरली
सोने लागले तर
कसा प्रकारे कॅप्चर केलं आहे. टोण्या बारीक रावस बारीक शेवऱ्या बघा टोण्या बघा जत्रा ले लाल शिंगालचा तोंडच बघा कसा आहे.
लाल शेंगाने मुंगूर.
बरं मग ते लाल शिंगाल झाली ना बाबा.
आता झालं दौड दौडा दौडा
धरलं
पकड बस एक दोन
हे निघाला भाई डॉन आजचा. त्याला सोडून खाजाचा दिवाचा बाप तो बाप रहेगा कचरा ना थोडा आयलाय सल्फा. मंडळी निवटी शिवरी कशी दाखवते दाखव प्रॉपरली.
बघ आता दिसेल ना.
हा चल चिराग रमेश मामा बोलते हे कुठली मावरा, कुठला मावरा आहे?
हे कुठले मावर आहे रे?
हे टोनी आहे, तुला समजायला पाहिजे, वडीलच तू.
वरील आहे ते काय, तुम्ही जवान पोरायचं तुम्हाला माहित पडायला पाहिजे.
आम्हाला सगळं माहिती आहे.
तर मंडळी मारू धावायला घेतले पावसाचा म्हावरा.
फक्त आणि फक्त टोन्या, टोन्या, रावस, रावस आणि वाट्या. सर्व बोल मावरा.
बघ बघ
दोन, तीन, फक्त आणि फक्त टोना भेटतात बघा. आवरी बारीक मोठी वाव कोण घेतली ती लाल शिंगारी आणि बाकी काय टोन्या. वाव ना, लाल शिंगारी निघाली तरफल्ली. फक्त वर्षाची पहिली वाव भेटली आपल्याला. टाक्या एक, दोन, तीन गेली बारकी लाल शिंगाली आणि आपली थोडी वाव जाणते. ते बघा बारकी आणि मोठीमध्ये काय फरक आहे. असं
वाचणार रस्तो जावे
रस्त्यावर धावून माहिती आहे मला.
काटा काटा.
आम्ही टाकीन टाकेल ती ना, टाकीन लाल शिंगाली टाकीनची उडूनची काय केलं ते सांग. तर बाऊल आहे ना आपला, तो सुके जा चालत चालत जातो ते आपण. माझी कशी टाकी रे, ते बावला पोहोचली चालत चालत चालत. आपला आहे तिसरा मला वाटतं लास्ट टाइम आहे का नाही झालं.
भरू भरू.
मंडळी याला बोलतात मंगूर.
म्हणजे मुंगूर बघा कसला मोठा पडला.
ती धराची पद्धत असते
एवढा स्लिप मारते ना, बोलू नको.
आणि अशा चिकट पण असते ना, दाखवेन तुम्हाला चिकटपणा.
काही ठिकाणी याला बॅन पण केले, कारण की तल्यामधला मुंगूर खात पण नाही, कारण की याची अशी वाढ होते ना.
याला कशाला बँड केला माहिती आहे का, की ही अशी जात आहे ना की दुसरी वाढ होऊन देत नाही. काय समजा तुम्ही
सगळं तल्यामध्ये एक सोडलं ना, सगळं तल्यातला मासा पण खाईल.
हा एकटा जिवंत राहीन पण सगळं मावर खायन.
वर्षाला पाच किलोने वाढ होते याची.
हम्म त्यामुळे सरकारने याला बँड केलं.
पाच किलो वाढते. हा,
याची वाट सगळ्यात फास्ट आहे.
तर मंडळी बघा, टोण्या वाकट्या पडलेत. बोईमावर तेवढं नाही बघायला मिळलं.
माझं वाण दुखी आहे लागलं बाबा,
ते वाकट्या रमेश मामा निवडायला पण घेतलं.
काही लागलं तर सुजलंय मला वाटतं बाबा दुखतं ना, अख्खा दिवस बाबा दुखतं.
टोण्या आहेत बघा, टोण्या ढिगारा पडलाय.
काही सुजलं आहे
वा वा, एक मोठी
नशा पण झालं असं वाटतं मला.
शिंगाली चिंबोरे, ती लाल शिंगाली आहे मोठी. इथे वल टाकलाय, तो निवडायला लागेल.
शिंगाली शिंगाली.
चिराग होता आमचा कोली लोकांचा मान आहे तिथं देऊल बघा. चिरा मंडळी मारून निवडा घेतले. आता चालू स्टेशनला. तर मंडळी, तर वाणा पेलून झालेला आहे ना, आता चालू स्टेशनला. आज तर नवीन बघायला मिळालं ते म्हणजे टोण्या. म्हणजे पावसाचा पाणी आहे, गोरा पाणी नितल झाला आहे, त्यामुळे टोण्या आज पाहायला मिळाल्या. शेवऱ्या तर बघायला नाही तेवढ्या. टोण्या वाकट्या आहेत ना, वेगळी शेवरी शिंगाल्या ना, एक मोठी वाव मिळली. आता चाललो मार्केटला. तर मंडळी, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.